पुढच्या पिढीला शहीद संदीप मोहिते यांच्या बलिदानाची, देशासाठी केलेल्या कर्तव्याची जाणीव राहावी, त्यांना प्रेरणा मिळावी म्हणून त्यांचे उचित असे स्मारक या मांडवड गावात उभारणार असे जाहीर करून तालुक्याचे आमदार सुहास अण्णा कांदे यांनी शहीद जवान संदीप मोहिते यांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी संदीप मोहिते यांच्या बलिदानाचा गौरव करताना आमदार श्री कांदे पुढे म्हणाले की आपले भारतीय जवान आपल्या देशबांधवांसाठी, देशासाठी आपला जीव धोक्यात घालून कर्तव्य बजावत असतात. त्यांच्यामुळेच आपण आणि आई, बहीण किंवा संपूर्ण कुटुंब सुरक्षित असतं. नांदगाव तालुक्याच्या वतीनं आमदार सुहास अण्णा कांदे यांनी शहीद जवान संदीप मोहिते यांना पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली आहे. यावेळी उपविभागीय अधिकारी बाबासाहेब गाढवे, तहसीलदार सिद्धार्थ मोरे, पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, माजी आमदार ॲडव्होकेट अनिल आहेर, आमदार संजय पवार, जगन्नाथ धात्रक, विलास आहेर, शिवसेना तालुका प्रमुख शाईनाथ गिडगे, राजेंद्र पवार, किशोर लहाने, सागर हिरे, समाधान पाटील, अंकुश कातकडे, ॲडव्होकेट जयश्री दौंड, राजेश बनकर, गटविकास अधिकारी संदीप वळवी, गटविकास अधिकारी संदीप दळवी, विठ्ठल आहेर आदींसह हजारो ग्रामस्थ उपस्थित होते. आवाज महाराष्ट्र SP news मुख्य संपादक सतीश परदेशी.
मी आवाज देतो, मी आपल्याला विनंती करतो की आपण माझ्या मागे बोलाल. अमर रहे, अमर रहे
संदीप दादा अमर रहे, संदीप दादा अमर रहे, तुझे सलाम, तुझे सलाम,
अमर रहे, अमर रहे वीर जवान वीर जवान भारत माता की भारत माता की
जय, जय.
आजच्या आपल्या गावचे लाडके नव्हे तर ह्या नांदगाव तालुक्याचे, ह्या नाशिक जिल्ह्याचे लाडके संदीप भाऊ यांना आज कार्यावर असताना वीरगती प्राप्त झालेली आहे. खरं तर एका वीर जवानाच्या बाबतीत जितकं बोलाल तितकं कमी आहे. आज जे काही ही सगळी जनता अत्यंत विश्वासाने जो श्वास घेत आहे, तो श्वास जर घेत असेल तर या सैनिकांच्या भरोशावर आणि या सैनिकांच्या जीवावर. आज आपल्या मायाबहिणी आपण जे सुरक्षित असेल, आपल्या देशामध्ये आपण जे सुरक्षिततेने फिरत असेल, ते जर फिरत असेल तर ह्या जवानांवर आणि या सैनिकांवर. त्यामुळे खूप काही बोलण्यासारखं माझ्याकडे नाहीये, परंतु मी परमेश्वराजवळ एकच प्रार्थना करेल की आमच्या संदीप भाऊला वीरगती प्राप्त हो. तसेच आमच्या संदीप भाऊच्या कुटुंबावर दोन मुली असेल, आई वडील असेल, भाऊ असेल, ह्या भावांना, या आईवडिलांना, ह्या कुटुंबाला, ह्या गावाला, माझ्यासह सगळ्या नांदगाव विधानसभा मतदारसंघातील जनतेला दुःखातून सावरण्याची ताकद परमेश्वर देऊ अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तसेच संदीप भाऊच्या आत्म्यास शांती लाभो अशी सुद्धा मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. खरं तर जो जवान ज्याला वीरगती प्राप्त झाली अशा जवानाचं आपण स्मारक उभारलं पाहिजे. आणि ते स्मारक का उभारावं? कारण जे तरुण आहेत आपल्या गावातले, त्या तरुणांना तिकडे बघून आपण ह्या देशाची सेवा करावी याची जाणीव व्हावा, यासाठी मला वाटतं हे स्मारक आपण ह्या गावामध्ये उभारले पाहिजे. मी आमदार या नात्याने जाहीर करतो की गाव जिथे म्हणेल तिथे आपण संदीप भाऊचं एक सुंदर असं स्मारक या ठिकाणी उभारू असे या ठिकाणी मी आश्वासित करतो. तसेच आदरणीय भारतीताई पवार मंत्री महोदय हायस्कूलवर चाल गावकऱ्यांनी हायस्कूलवर सांगितलं, आपण ताबडतोब एकदा दहावा आटोपल्यानंतर ताबडतोब त्याचं काम चालू करू आणि भाऊचं एक चांगलं स्मारक तिथे उभारू, जेणेकरून ह्या गावाला त्याचा अभिमान राहील आणि तरुणांना सुद्धा त्याचा अभिमान राहील आणि तरुणांना ते स्मारक नेहमी खुलवेल की आपण देशाची सेवा करा, आपण देशाकडे जा आणि देशाची सेवा करा. त्यामुळे हे स्मारक आपण तिथे उभारू. तसेच दिल्लीमध्ये अधिवेशन चालू असल्यामुळे ताईचं माझं बोलणं झालं, आदरणीय ताई येऊ शकले नाही, परंतु ताईंकडनं सुद्धा मी श्रद्धांजली अर्पित करतो. तसेच नांदगाव विधानसभा मतदारसंघाच्या वतीने आणि कांदे कुटुंबियाच्या वतीने मी आदरणीय आपल्या संदीप भाऊला वीरगती प्राप्त हो आणि त्याच्या आत्म्यास शांती लाभो आणि त्यांच्या आईवडिलांना या दुःखातून सावरण्याची ताकद देऊ अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि पुनश्च एकदा मी संदीप भाऊला सलाम करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर शहीद जवानास मानवंदना.